नमस्कार शेतकरी मित्रांनो, कशा आहात तुम्ही? तर शेतकरी मित्रांनो, आज आपण दुपारनंतरचे कापूस बाजारभाव जाणून घेणार आहोत. तरी तुम्ही चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची शेतीविषयक आणि बाजारभावाविषयी माहिती आपल्या चॅनलवरती बघायला मिळेल. आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे अमरावती, जिथे आवक साठ क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर सात हजार रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे देऊळगाव राजा, जिथे आवक चारशे तेवीस क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर सात हजार रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे राळेगाव, जिथे आवक दोन हजार शंभर क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर सात हजार रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे पंधरा रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार चारशे रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे घाटंजी, जिथे आवक एक हजार तीनशे क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर सात हजार दोनशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे सिंदी सेलू, जिथे आवक तेराशे क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार सहाशे पंचावन्न रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे हिंगणघाट, जिथे आवक चार हजार पाचशे क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार सातशे पाच रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कापूस मार्केट बाजारभाव. तर तुम्हाला हे नवीन अपडेट कसे वाटले आणि तुमच्याकडे कापसाचे बाजारभाव किती प्रमाणात वाढलेले आहे किंवा घटलेले आहे ते कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची शेतीविषयक आणि बाजारभावाविषयी माहिती आपल्या चॅनलवरती बघायला मिळेल. आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.